Chandrapuraतल्या एका शाळेतील विद्यार्थ्यांना वाली कोण असा प्रश्न उपस्थित होतोय आणि या विद्यार्थ्यांना उघड्यावर शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. Chandrapurच्या सावली तालुक्यातल्या सोनपूर गावातले जिल्हा परिषद शाळेला शासकीय अनास्थेचा फटका बसलाय. दोन महिन्यांपूर्वी वादळी वाऱ्यामुळे या शाळेचं छप्पर उडालेलं. त्यानंतर शाळेच्या दुरुस्तीसाठी Chandrapur जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला पत्र पाठवण्यात आलं. मात्र शाळा सुरू झाली तरी शाळेची दुरुस्ती मात्र झालेली नाहीये. अखेर या शाळेतल्या विद्यार्थ्यांना उघड्यावर अशा प्रकारे शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. ऐन पावसाळ्यामध्ये शिक्षकांना आणि मुलांना अक्षरशः त्यांचा जीव मुठीत घेऊन उघड्यावर अभ्यास करावा लागतोय, शिक्षण घ्यावं लागतंय. त्यामुळे आता तरी प्रशासनानं शाळेची दुरुस्ती करावी अशी मागणी मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी केली आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्काची शाळा कधी मिळणार असा सवाल झी चोवीस तास विचारतंय.
जोराचं वादळ आणि पाऊस आलं, त्याच्यामध्ये आमच्या शाळेचं हे तुम्हाला दिसतच आहे, संपूर्ण छप्पर हे उडालेलं आहे. जो वर्ग तिथे बसत होता तो रंगमंचावरती बसतो आणि एका वर्गामध्ये जिथे चौथा वर्ग भरत होता त्या ठिकाणी तीन तीन वर्ग भरतात. ही परिस्थिती आता आलेली आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या शाळेसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी योग्य न्याय द्यावा.
आणि या संदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी आशिष अंबाडे आपल्याबरोबर थेट Chandrapurमधून जोडले गेलेत. आशिष, आपण झी चोवीस तासवर आपल्या मोहिमेद्वारे काय नेमकी शाळेची अनास्था आहे, कशी सगळी विद्यार्थ्यांची परवड सुरू आहे, कसं त्यांना शिक्षण घ्यायला लागतंय याची दृश्य दाखवतोय. शिक्षकांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, मात्र का नेमकं शासनाचं याकडे दुर्लक्ष आहे, का याकडे लक्ष दिलं जात नाहीये?
निश्चितपणे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाची ही जबाबदारी आहे आणि राज्यामध्ये सध्या मराठीच्या मुद्द्यावरून जे काय सुरू आहे त्यामध्ये वास्तव एकीकडचं वेगळं आहे. या शहात्तर वर्ष जुनी शाळा ही सोनापूरची, विद्यार्थी भरपूर आहेत, साधारण दीडशे विद्यार्थी तिथं आहेत, शिक्षण घेत आहेत. छप्पर उडालं दोन महिन्यांपूर्वी, प्रस्ताव पाठवला आहे शाळा शिक्षण समितीनं, मात्र जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं त्यावर कुठलाही निर्णय घेतला नाही. आता पावसाळा आहे, Chandrapur जिल्ह्यामध्ये वन्यजीवांचं वास्तव वास्तव्य सुद्धा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये खुल्या रंगमंचावर ती चिमुकली पहिली आणि दुसरीची मुलं बसत आहेत, हे दिसतंय सगळ्यांना. शाळेचे जे जे काही तुमचे निरीक्षक असतील दररोज शाळेला भेट देणारे आठवड्यानंतर त्यांनाही ते दिसतंय, प्रस्ताव गेला आहे, मात्र कुठलाही निर्णय त्या बाबतीत होत नाही छप्पर टाकण्याचा. हे दुर्दैव मात्र या निमित्तानं पुढे आलं.
अगदी खरंय. अ, अनेकदा शाळेकडून प्रस्ताव पाठवलेला आहे, दुर्लक्ष याकडे होतंय याबाबत शाळेनं निदर्शनास आणून दिलेलं असताना सुद्धा विभागाचं नेमकं दुर्लक्ष आशिष का होतंय, का या संदर्भातली दखल घेतली जात नाहीये?
निश्चितपणे जिल्हा परिषदेला आता किती मला वाटतं साधारण दोन ते अडीच वर्ष झाले निर्वाचित पदाधिकारी नाहीत आणि त्याच्यामुळे फक्त ते अधिकाऱ्यांच्या भरवशावर सगळं सुरू आहे. या भागात असलेले पंचायत समिती सदस्य असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील यांच्या माध्यमातून हे प्रस्ताव आणि त्यासाठीचा पाठपुरावा असेल किंवा दबाव असेल तो प्रशासनावर निर्माण केला जातो, तो देखील इथे होत होताना दिसत नाहीये. केवळ प्रस्ताव हा कागदपत्राद्वारे जिल्हा परिषदेच्या उच्च अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतो, मात्र त्यात होत काही नाही. निधी आहे का नाही इथून सुरुवात आहे. आणि Chandrapur जिल्ह्यामध्ये साधारण हजार एक शाळा असतील जिल्हा परिषदेच्या आणि त्या सर्व शाळांना अशा पद्धतीने समजा निधी पुरवण्याचा झाला तर एक मोठा निधी लागतो. मात्र हा निधी जात कुठं आहे आणि योग्य वेळेस मराठी शाळांना शिक्षणासाठी म्हणून हा निधी येत आहे का हे मात्र कुठेही दिसत नाहीये.
हम्म हम्म आशिष, दुसरी महत्त्वाची गोष्ट खरं तर ज्या लोकप्रतिनिधींकडून अशा मुद्द्यांकडे लक्ष घालणं आणि प्रशासनाकडून कामं करवून घेणं ज्यांचं काम आहे ते नेमके अशा या प्रश्नावर काय करतात, त्यांचं लक्ष नेमकं कुठे आहे, त्यांच्यापर्यंत हा प्रश्न पोहोचलाय की नाही?
निश्चितपणे बघा, मराठीच्या मुद्द्यावर सर्वच बाजूला बोललं जात आहे आणि हे जे हा जो भाग आहे हा सावली तालुका आहे. राज्याचे काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते आमदार विजय वडेट्टीवार यांचा मतदारसंघ आहे आणि निश्चितपणे त्या भागातल्या त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे त्यांच्यापर्यंत पोहोचवलं असेल. मात्र जो दबाव निर्माण करायला पाहिजे की दोन महिन्यावर आता शाळा आहे, शाळा प्रवेशोत्सव पूर्ण राज्यभर साजरा झाला आणि अशा पद्धतीने छप्पर निघालेल्या शाळेमध्ये प्रवेशोत्सव साजरा झाला असणार ही केवढी दुर्दैवाची स्थिती त्या भागातल्या नागरिकांची असेल, पालकांची असेल. पालकांशी आम्ही बोललो तर त्यांनी संताप व्यक्त केला. आता छप्पर निघालेल्या आणि उघड्यावर बसत असलेल्या शाळांमध्ये विद्यार्थी पाठवायचे कसे असा सवाल त्यांनी आम्हाला केलेला.
खरं यावर तिथल्या पालकांनी काही पावलं उचलली आहेत का, काही आंदोलनं केली आहेत का, याकडे काही लक्ष दिलं गेलंय का? आशिष, काय काय नेमकी या संदर्भात तिथल्या पालकांनी पावलं उचललेली आहेत?
बघा, असा आहे अत्यंत दुर्गम भाग आहे हा आणि या भागामध्ये असलेले पालक फारसे जागृत नाहीत.
हम्म
मात्र तरीही त्यांनी शाळा शिक्षण समितीच्या माध्यमातून अशा प्रकारे प्रस्ताव सादर करून मुख्याध्यापकांच्या मार्फत पुन्हा एकदा पाठपुरावा चालवला आहे.
हम्म हम्म
मात्र सध्या तरी याकडे दुर्लक्ष होताना दिसतंय जिल्हा परिषद शिक्षण विभागाचं.
हम्म
आणि या पुढच्या प्रस्तावाचं झालं काय नेमकं, त्या मुलांना छप्पर मिळणार की नाही?
जी.
ओलसर भिंती आहेत या या संपूर्ण शाळेमध्ये. आता शहात्तर वर्ष जुनी इमारत समजा तुम्ही म्हणाल, ओलसर भिंती आहेत, तिथे विजेचा धक्का बसू शकतो मुलांना, सरपटणारे प्राणी येऊ शकतात.
हम्म होय,
आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये नक्की प्रशासन जे ज्या पद्धतीनं रिपोर्टिंग व्हायला पाहिजे उच्चाधिकाऱ्यांना ते होतंय का नाही याबद्दल शंका आहे.
निश्चितच आशिष, झी चोवीस तासच्या माध्यमातून आपण ही मोहीम उघडलेली आहे. जोपर्यंत या शाळेची अवस्था पुन्हा पूर्ववत होत नाही, या ठिकाणी डागडुजी होत नाही, तोपर्यंत हा प्रश्न आपण लावून धरणार आहोत आणि निश्चितच आपण आश्वासित करूया झी चोवीस तासच्या या विशेष मोहिमेची सरकार दरबारी सुद्धा दखल घेतली जाईल आणि या ठिकाणचे आमदार असतील ते निश्चित, लोकप्रतिनिधी असतील ते निश्चितच लक्ष देतील अशी आपण ग्वाही देऊया. आणि जोपर्यंत या शाळेला न्याय मिळत नाही, जोपर्यंत छत या शाळेवर उभं राहत नाही, विद्यार्थ्यांना जोपर्यंत त्यांची वर्गखोली मिळत नाही आणि तिथे त्यांना शिक्षणाचा अधिकार मिळत नाही तोपर्यंत आपण ही बातमी अशीच लावून धरणार आहोत. आशिष, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. आशिष अंबाडे आमचे प्रतिनिधी Chandrapur मधून आपल्या बरोबर होते. अत्यंत धक्कादायक मराठी शाळांचं वास्तव, जिल्हा परिषद शाळाचं वास्तव आपण पाहतोय. Chandrapur आतली ही शाळा आहे, सावली या तालुक्यातली सोनपूर गावातली जिल्हा परिषदेची शाळा आहे. पहिली दुसरीतल्या चिमुकल्या मुलांना अशा प्रकारे उघड्यावर शिक्षण घ्यावं लागतंय. शासकीच्या शासनाच्या अनास्थेचा अशा प्रकारे हा या शाळेला फटका बसलाय. तिथल्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना सुद्धा दररोज फटका बसतोय.